नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकेचा अनुभव आपल्या समोर आलेला आहे आणि ही आत्ताच्या घडीची खूप महत्त्वाची आणि मोठी BREAKING NEWS आहे. 98 वर्षाच्या आजींनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे, तर ती घटना कोटीला आहे आणि तेथील जिल्हा महिला व बाल विकास अधिकाऱ्यांचं काय मत आहे, अंगणवाडी सेविकेंनी त्याचा अनुभव शेअर केलेला आहे. सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, सकाळमध्ये आलेली ही न्यूज आहे आणि सोलापूर जिल्ह्यातील ही घटना आहे. 98 वर्षांच्या आजीबाईंची लाडक्या बहिणींसाठी अर्ज लाभ बंद होऊ नये म्हणून अपात्र लाडक्या बहिणींची नाना तऱ्हेची उत्तरे, अंगणवाडी सेविकेंचे अनुभव. तर बघा, कुटुंबातील 2-3 सुना, सासू व अविवाहित मुलगी अशा 4-5 जणांनी अर्ज केले आणि लाभ घेतल्याची शेकडो उदाहरणे आहेत. याच्याशिवाय 85, 90, 98 या वर्षांच्या आजीबाईंनी सुद्धा लाडकी बहीण म्हणून लाभ घेतला आहे. तरी पण पडताळणीच्या वेळेस त्या आजीबाईंचे वय 65 पेक्षा कमी असल्याचे सांगितलं जात आहे. तर बघा, सोलापूरमध्ये घटना आहे. आमच्या कुटुंबात 2 सुना पण त्या वेगळ्या राहतात. रेशन कार्डवर मुलीचं नाव आहे पण आता तिचा विवाह झाला आहे. आमच्या कुटुंबात तिघींनी अर्ज केला पण एकीला आतापर्यंत लाभच मिळाला नाही, अशी तोंडी उत्तरे लाभार्थी कुटुंबियाकडून अंगणवाडी सेविकांना दिली जात आहेत. त्यामुळे राज्य शासनाने पाठवलेल्या 26 लाख अपात्र लाभार्थ्यांची पडताळणीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषानुसार पती, पत्नी व त्यांची एक अविवाहित मुलगी अशी कुटुंबाची व्याख्या करण्यात आली आहे. त्यानुसार कुटुंबातील विवाहित महिला व ती अविवाहित मुलगीच योजनेच्या लाभासाठी पात्र आहे. तरी पण त्या कुटुंबातील 2-3 सुना, सासू व अविवाहित मुलगी अशी 4-5 जणांनी अर्ज केले आणि लाभ घेतल्याची शेकडो उदाहरणे आहेत. याच्याशिवाय याचा लाभ 98 वर्षाच्या आजीबाईंनी घेतलेला आहे अशी माहिती आपल्या समोर आलेली आहे. आणि त्यावेळेस त्या आजीबाईंचं वय 65 पेक्षा कमी असल्याचं सांगितलं जात आहे आणि कोणत्याही कागदपत्रांची पडताळणी न करता तोंडी माहितीच्या आधारे सुरू असलेल्या सर्वेमुळे शासनाकडे अपात्र लाभार्थ्यांची यादीतील सर्वांचाच लाभ बंद होणार की सुरू राहणार याची सर्वांना चिंता आहे. तसेच कुटुंबातील तिसऱ्या कोणत्या महिलेचा लाभ बंद करायचा यासाठी संबंधित महिलेने लेखी देऊन त्या कागदावर स्वाक्षरी करायची आहेत. मात्र त्यासाठी कोणीच तयारी होत नसल्याचा अनुभव असा अंगणवाडी सेविकांना येत आहेत. तर सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा महिला व बालविकास अधिकारी प्रसाद मिरकिले सर काय म्हटले हे जाणून घेऊया. अंगणवाडी सेविकांमार्फत पडताळणी, पण सोलापूर जिल्ह्यातील 16,078 महिलांचे वय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषात बसत नाही. दुसरीकडे एकाच कुटुंबातील दोन महिलाच योजनेच्या लाभासाठी पात्र असतानाही तिसऱ्या महिलांनी योजनेअंतर्गत अर्ज केल्याची माहिती शासन स्तरावरून प्राप्त झालेली आहे. जिल्ह्यात तशा 83,722 महिला असून त्यांची पडताळणी सुरू आहे. त्यावेळी अंगणवाडी सेविकांना अनेक प्रश्नांची उत्तरे संबंधित कुटुंबांकडून सांगितली जात आहेत, अशी माहिती प्रसाद मिरकिले, जिल्हा महिला बालकल्याण अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर यांनी आपल्याला दिलेली आहे. मुलीचे रेशन कार्डमध्ये नाव, परंतु तिचा आता विवाह झाला आहे. शासनाने पाठवलेल्या अपात्र लाडक्या बहिणींची पडताळणी करताना त्या कुटुंबातील सासू किंवा आई म्हणते की आमच्या रेशन कार्डमध्ये मुलीचं नाव आहे, पण तिचा विवाह होऊन ती नांदायला गेली आहे. तिचे नाव सासरच्या रेशन कार्डमध्ये समाविष्ट झाले नसल्यामुळे आम्ही तिचा अर्ज भरला आहे. काही जण सांगत आहेत की दोन्ही सुना वेगवेगळ्या राहायला आहेत, रेशन कार्ड विभक्त करायला दिले, परंतु ते अजूनही विभक्त झाले नाहीत. आता अशा उत्तरांवर शासनाची नक्की काय भूमिका असणार याकडे मात्र सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे 98 वर्षांच्या आजीबाईंनी सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि त्या महिलांची पडताळणी करण्यास अंगणवाडी सेविका गेल्यानंतर त्यांना असा खोटी बातमी देण्यात येत आहे की त्यांचं वय अजून 65 आहे, अशी माहिती अंगणवाडी सेविकांसमोर आलेली आहे आणि अनुभव सुद्धा भरपूर सेविकांना आलेला आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.